नाशिक मध्य विधानसभेवर अजित पवार गटानं दावा केलाय. सध्या महायुतीत नाशिक मध्य मतदारसंघ भाजपकडे आहे. या जागेवर अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं दावा केल्यानं महायुतीत वादाची ठिणगी पडण्याची शक्यता आहे. कर्जतमध्ये अजित पवारांच्या पक्षाला मोठा धक्का बसलाय. प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांचे समर्थक आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष हनुमंत पिंगळे यांनी शिवसेना शिंदे पक्षात प्रवेश केला. मात्र कर्जतमध्ये अजित पवार शिंदे दोन्ही मित्रपक्षांमध्ये संघर्ष सुरू आहे. अजित पवार, सुनील तटकरे आणि रामराजे निंबाळकर यांच्या उपस्थितीत फलटणमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाची बैठक पार पडली. बैठकीत कार्यकर्त्यांकडून भाजप नेत्यांवर गंभीर आरोप करण्यात आले. त्यामुळे अमित शहा, फडणवीस आणि बावनकुळे यांच्याशी चर्चा करून मार्ग काढण्याची ग्वाही अजित पवारांनी दिली. एकीकडे रामराजे नाईक निंबाळकर यांनी तुतारी हाती घेण्याचा इशारा दिला, दुसरीकडे फलटणमधील कार्यक्रमात रामराजे निंबाळकर आणि अजित पवार एकाच मंचावर आले. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं होतं. अजित पवारांनी सुप्रिया सुळेंचं नाव न घेता त्यांनी केलेल्या टीकेला प्रत्युत्तर दिलं. दूधवालाही सकाळी लवकर उठतो असा टोला सुळेंनी लगावला होता आणि त्यांच्या बोलण्यानं, त्यांच्या टीकेनं आपल्या अंगाला भोकं पडत नाहीत असा पलटवार अजित पवारांनी नाव न घेता सुप्रिया सुळेंवर केला. यंदा मुख्यमंत्री दादाच या फलकानं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जनसन्मान यात्रा बारामतीत निघाली. बारामती नगर परिषदेसमोर लावण्यात आलेल्या या फलकाची सर्वत्र चर्चा रंगली. मालवणमधील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या पार्श्वभूमीवर नारायण राणे यांनी पत्रकार परिषद घेतली आहे. यावेळी त्यांनी उद्धव ठाकरेंवर जोरदार टीका केली. तसंच आपल्याला मारण्याची धमकी देणाऱ्या सुषमा अंधारे यांच्यावर अजूनही कारवाई झाली नसल्याचा मुद्दा त्यांनी यावेळी उचलून धरला. काँग्रेसच्या नेत्यांनी मुंबई पोलीस आयुक्तांची भेट घेत चिथावणीखोर भाषण केल्याप्रकरणी कारवाईची मागणी केली. रामगिरी महाराज, नितेश राणे आणि प्रसाद लाड यांच्यावर चिथावणीखोर भाषण केल्याप्रकरणी पत्र देत कारवाईची मागणी केली आहे. भाजपचे आमदार नितेश राणे यांनी महंत रामगिरी महाराजांची भेट घेतली. श्रीरामपूर इथे रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ काढण्यात आलेल्या मोर्चात राणे सहभागी झाले होते. या भेटीत त्यांनी विविध मुद्द्यांवर चर्चा केली. मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघाचे खासदार रवींद्र वायकर यांना मुंबई हायकोर्टाकडून 4 आठवड्यांची मुदत देण्यात आली. लोकसभा निवडणुकीत वायकरांचे प्रतिस्पर्धी असलेले अमोल कीर्तीकर यांनी हायकोर्टात याचिका दाखल केली होती. या याचिकेला उत्तर देण्यासाठी वायकरांना मुदत देण्यात आली आहे. मविआच्या जागा वाटपाबाबत येत्या 2 दिवसात पुन्हा चर्चा होऊन 8 ते 10 दिवसात जागा वाटपाचा तिढा सुटेल अशी माहिती खासदार सुप्रिया सुळे यांनी दिली आहे. तर राज्यात 8 ऑक्टोबरच्या आसपास आचारसंहिता लागेल आणि 10 ते 12 नोव्हेंबरला मतदान होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
एकनाथ खडसे यांनी पुन्हा शरद पवारांसोबत जाण्याचे संकेत दिले. भाजपकडून चांगला प्रतिसाद मिळत नाहीये, अशा परिस्थितीत भाजपमध्ये राहणं आता योग्य नाही असं वक्तव्य खडसेंनी केलंय. तावडे नड्डांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश झाला होता, मात्र काही जणांनी विरोध केल्यानं प्रवेश होऊ न शकल्याचा गौप्यस्फोट त्यांनी केलाय. एकनाथ खडसेंच्या वाढदिवसानिमित्तानं लावण्यात आलेल्या बॅनरवर शरद पवारांचा फोटो झळकतोय. त्यामुळे पुन्हा एकदा जळगावात राजकीय चर्चांना उधाण आलंय. खडसे भाजपमध्ये जाणार की राष्ट्रवादीच्या शरद पवार गटातच राहणार अशा चर्चा रंगू लागल्यात. बारामतीत अजित पवार गटाची जनसन्मान यात्रा काढण्यात आली. यावेळी काढण्यात आलेल्या रॅलीत जय पवार सहभागी झाले. झी 24 तासशी बोलताना जय पवार यांनी मोठं वक्तव्य केलंय. बारामतीतून उमेदवारीबाबत चर्चा सुरू आहे, पण अजित पवार आणि पक्षातील वरिष्ठ नेते निर्णय घेतील अशी प्रतिक्रिया जय पवारांनी दिली आहे. महिला अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ होत असल्यानंच शक्ती कायदा लागू करण्याच्या मागणीसाठी माजी गृहमंत्री अनिल देशमुख आक्रमक झाले आहेत. शक्ती कायद्यासाठी मंत्रालयासमोर मूक आंदोलन करणार अशी माहिती अनिल देशमुख यांनी दिली आहे. यवतमाळच्या पुसदमध्ये अतिवृष्टीनंतर आमदार इंद्रनील नाईक आणि त्यांच्या पत्नी मोहिनी नाईक यांनी मदत कार्य केलं. हे दोघंही नागरिकांच्या मदतीसाठी धावून गेले. कमरेभर पाण्यात उतरत मोहिनी नाईक यांनी नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवलं. शेतात अडकलेल्या शेतकरी शेतमजुरांनाही पुरातून सुखरूप बाहेर काढलं. कोल्हापुरातील पंचशील हॉटेलमध्ये भाजप नेते समरजित घाटगे यांनी शरद पवारांची भेट घेतली. घाटगे हे कागल इथे होणाऱ्या राष्ट्रवादीच्या मेळाव्यात शरद पवार राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करणार आहेत. काँग्रेस आमदार सतेज पाटील यांनी देखील यावेळी शरद पवार यांची भेट घेतली. आगामी विधानसभा निवडणुकीत रिपब्लिकन पक्षाला 10 ते 12 जागा मिळाव्या अशी मागणी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी केली आहे. आठवले महायुतीवर नाराज असल्याचं समोर येत आहे. अहमदनगर इथल्या पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी ही नाराजी बोलून दाखवत महायुतीच्या नेत्यांनी रिपब्लिकन पक्षाला सन्मान द्यावा अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला सप्टेंबर अखेरपर्यंत मुदतवाढ मिळण्याची शक्यता आहे. याआधी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरण्यासाठी 31 ऑगस्ट ही शेवटची मुदत होती. मात्र या योजनेला मिळालेला भरघोस प्रतिसाद तसंच अधिकाधिक महिलांना याचा लाभ व्हावा यासाठी सरकारकडून मुदतवाढ दिली जाणार असं समजतंय. आनंदाचा शिधा कंत्राट प्रकरणी राज्य सरकारला हायकोर्टाकडून मोठा दिलासा मिळालाय. त्यामुळे गणेशोत्सवानिमित्तानं जनतेला आनंदाचा शिधा वाटण्याचा सरकारचा मार्ग मोकळा झालाय. कंत्राट देताना सर्व अटींची पूर्तता केल्याच्या सरकारच्या भूमिकेवर हायकोर्टानं सहमती दर्शवली आहे. सिंधुदुर्गचे जिल्हाधिकारी किशोर तावडे यांची तडकाफडकी बदली करण्यात आली आहे. त्यांच्या जागी अनिल पाटील नवे जिल्हाधिकारी म्हणून काम पाहतील. किशोर तावडे यांची महाराष्ट्र राज्य फार्मिंग कॉर्पोरेशन व्यवस्थापकीय संचालकपदी बदली झाली आहे.
आरोपींच्या घरावर बुलडोझर चालवण्याच्या भूमिकेची सर्वोच्च न्यायालयानं गंभीर दखल घेतली आहे. फक्त आरोपी असल्याच्या कारणावरून संबंधिताचं घर पाडण्याबाबत सर्वोच्च न्यायालयानं प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. एखादी व्यक्ती दोषी ठरली तरीही कायदेशीर प्रक्रिया न पाळता त्याचं घर पाडता येणार नाही, असं सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठानं स्पष्ट केलंय. कल्याण ग्रामीणच्या द्वारली गावात बिल्डरमार्फत आपली माणसं उभी करून सर्वे केला जातोय असा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. या सर्वेला आलेल्या व्यक्तीला शेतकऱ्यांनी पळवून लावलं. मनमाड इंदूर नव्या रेल्वे मार्गाला केंद्र सरकारनं मंजुरी दिली आहे. 309 किलोमीटरच्या मार्गासाठी 18,036 कोटींचा प्रकल्पाचा खर्च येणार आहे. मुंबई पोलीस दलात अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. मुंबई पोलीस दलातील 77 अधिकाऱ्यांची बदली करण्यात आली. यात 11 सहाय्यक आयुक्तांचा समावेश आहे. येत्या काळात सण उत्सव आणि येणारी विधानसभा निवडणूक तसंच निवडणूक आयोगाच्या सूचनेप्रमाणे या बदल्या करण्यात आल्या. मुंबईच्या वांद्रे इथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गिरणी कामगारांनी बेमुदत आंदोलन केलं. गिरणी कामगारांचं मुंबईत मोफत पुनर्वसन करावं तसंच मुंबईत घर देण्यात यावं आणि उर्वरित गिरणी कामगारांना आणि वारसांना सदनिका अर्ज भरण्यासाठी मुदत वाढवून द्यावे या प्रमुख मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. प्रहार संघटनेच्या वतीनं दिव्यांगांनी मीरा भाईंदर महापालिका मुख्यालयात आंदोलन केलं. मागच्या अनेक वर्षापासून दिव्यांग निधी, दिव्यांगांना शासनाकडून महानगरपालिकेकडून मिळणारं साहित्य मिळत नसल्यानंच आंदोलनाची नववी वेळ आहे. प्रशासनाला दिव्यांगांच्या प्रश्नांचं गांभीर्य नाहीये असा आरोप करण्यात आला. वसई सत्र न्यायालयाबाहेर वकिलांनी नवीन न्यायालयासाठी शासनानं जमीन द्यावी या मागणीसाठी आंदोलन केलं. वसई कोर्टाची जुनी इमारत जीर्ण झाली आहे. या इमारतीत पक्षकारांना बसण्यासाठी आणि कोर्टाच्या फाईल्स ठेवण्यासाठी पुरेशी जागा उपलब्ध नसल्यानंच कामकाज सुरू ठेवून हे आंदोलन करण्यात आलं. पुण्यात काँग्रेसनं MSRDC office कार्यालयाबाहेर निषेध आंदोलन केलं. पुणे रस्ते विकास महामंडळानं ससून हॉस्पिटल समोरील प्रशस्त जागा खासगी बिल्डरच्या घशात घालण्याचा घाट घातलाय असा आरोप त्यांनी केला. ही जागा कवडीमोल भावानं बिल्डरला दिली जाते म्हणून MSRDC अधिकाऱ्यांना कवड्या आणि पैशांचा हार भेट देत निषेध नोंदवण्यात आला. भूसंपादित झालेल्या शेतकऱ्यांच्या शेतजमिनींचा मोबदला तातडीनं द्यावा यासाठी नाशिक महापालिकेत आंदोलन करण्यात आलं. महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्या मर्जीतील बिल्डरांनाच भूसंपादनाचा मोबदला मिळतोय असा आरोप आंदोलक उद्धव निमसे यांनी केला. अमरावतीच्या शिवटेकडीवर महाविकास आघाडीनं आंदोलन केलं. मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आलं. यावेळी काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर यांनी महायुती सरकारवर टीका केली.
वाशिम तालुक्यातील बाभुळ गावात स्मशानभूमी नसल्यानंच उघड्यावरच अंत्यविधी करण्यात येत आहेत. पावसाळ्यात तात्पुरतं शेड उभारून अंत्यविधी करण्याची वेळ गावकऱ्यांवर आली आहे. 3000 लोकसंख्या असलेल्या गावात अद्याप स्मशानभूमी नसल्यानं गावकरी खंत व्यक्त करतायत. नितीश कुमारनं पॅरालिम्पिक 2024 मध्ये गोल्ड मेडल जिंकलंय. नितेशनं बॅडमिंटनच्या SL3 कॅटेगरीमध्ये ग्रेट ब्रिटनच्या डेनियल बॅथलेला 21-14, 18-21, 23-21 हरवून सुवर्णपदक जिंकलंय. नितेशनं पहिल्यांदाच पॅरालिम्पिकमध्ये सहभाग घेतला आणि पहिल्याच प्रयत्नात इतिहास रचला. पुलावरून पाणी वाहत असतानाही पूल पार करण्याचं धाडस एकाच्या अंगलट आलंय. नांदेड शहराजवळील आसना नदीला पूर आल्यानं पूल पाण्याखाली गेला. यावेळी वैजनाथ स्वामी यांनी हा पूल पार करण्याचा प्रयत्न केला. त्यांना लोकांनी थांबण्याचा इशारा केला, मात्र त्याकडे दुर्लक्ष करत त्यांनी पूल ओलांडण्याचा प्रयत्न केला, मात्र पुलाच्या मध्यभागी पोहोचल्यावर ते वाहून गेले. हिंगोलीच्या औंढ्याच्या पिंपळदरी इथे पुरात वाहून गेलेलं लाकूड गोळा करण्यासाठी पुरात उतरणं पिंपळदरीच्या सोनू रिठे या व्यक्तीच्या अंगाशी आलंय. लाकूड बांधून ठेवण्यासाठी तो दोरी घेऊन पाण्यात उतरला. यावेळी लाकूड मोडल्यानं रिठे पाण्याच्या प्रवाहात वाहून गेला. वाहून जात असल्याचं बघून तिथल्या उपस्थितांनी त्याला बाहेर काढलं. हिंगोली जिल्ह्यात पावसानं धुमाकूळ घातलाय. औंढा नागनाथ तालुक्यातील मधुमती नदीला पूर आलाय. पुरामुळे नदीकाठावरील शेतात मोठ्या प्रमाणात पावसाचं पाणी साचलं. यात एका शेतातील झाडावर अडकलेल्या तिघांना 60 वर्षीय शेतकऱ्यानं जीव धोक्यात घालून वाचवलं.